जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक नेहमीप्रमाणे साधारण दहा ते बारा हजार क्रेटची झाली. बाजारभाव सरासरी तीनशे ते चारशे रुपये मिळाला. विरांग, साऊ, मेघदूत, आर्यमान एकशे आठ ह्या सगळ्याच व्हरायटींची आवक आहे, परंतु विरांग ह्या व्हरायटीला बाजारभाव थोडासा चांगला मिळाला. त्याचं कारण म्हणजे हा माल कडक असल्यामुळं तो जास्त दिवस टिकतो, त्यामुळे त्याला मागणी आणि थोडा बाजारभाव देखील त्यातल्या त्यात इतर व्हरायटीपेक्षा चांगला होता. गावठी टोमॅटोला तीनशे ते साडेतीनशे रुपये एका क्रेटला बाजारभाव मिळाला. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण दहा ते बारा हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव तीनशे ते चारशे रुपये मिळाला. टोमॅटोचं एक क्रेट बावीस किलोचं असतं, वीस किलो टोमॅटो असतात आणि दोन किलो वजन हे क्रेटचं असतं. शेतकरी बांधवांनो, नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होतो, त्यामुळं नाराज होऊ नका. टोमॅटोची निवड करून आणा. टोमॅटोची निवड करून आणल्यानंतर व्यापारी बाजारभाव करताना नंतर क्रेटमध्ये माल लहान आहे, मोठा आहे, कमी जास्त आहे, एकसारखा नाही अशा प्रकारची तक्रार करणार नाही. शेतकरी बांधवांनो, तुम्ही नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला टोमॅटो विक्री करायला आणत असताना वाहन देखील सावकाश चालवा. त्याचबरोबर टोमॅटोचे पैसे व्यापाऱ्यांकडून दररोज मिळतात किंवा जर काही अडचण आली, एखाद्या व्यापाऱ्याकडनं तुमची फसवणूक झाली अशी तुम्हाला काही तक्रार वाटली तर तुम्ही मार्केट कमिटीच्या ऑफिसमध्ये याबाबतची तक्रार देखील करू शकता. नारायणगावचं टोमॅटो मार्केट शेतकरी बांधवांची नेहमीच अग्रक्रमाने काळजी घेत असतं. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ, या ठिकाणी काम करत असलेला कर्मचारी वर्ग, ही सगळी मंडळी शेतकऱ्यांसाठी सदैव तत्पर असतात. शेतकरी बांधवांनो, बाजारभाव कमी झाले म्हणून नाराज होऊ नका. शेवटी इतर ठिकाणी मालाची आवक सुरू झाल्यामुळे कमी जास्त बाजारभाव तर होणारच. भविष्यकाळामध्ये टोमॅटोचे बाजारभाव वाढतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया आणि टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळवून देण्यासाठी व्यापारी बांधव देखील प्रयत्न करतील, मदत करतील अशाही अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करूया. दूरवरच्या शेतकरी बांधवांनो, वाहन सावकाश चालवा. या ठिकाणी येताना वाहनाचा अपघात होणार नाही याबाबतची देखील खबरदारी घ्या. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.